येत्या 19 फेब्रुवारीला राजापेठ उड्डाण पुलावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्याबद्दल काय म्हणाल्या खासदार नवनीत राणा, पहा सविस्तर.
मी आपल्या माध्यमातून माझे जेवढेही कार्यकर्ता आणि शिवभक्त आहे, शिवाजी महाराजांचे मावळे आहे, शिवाजी महाराजांच्या इतिहासमध्ये जे आपण वाचलं, शिवाजी महाराज कधी लपून हल्ला करत नव्हते, पण दिशा ते ठरवत होते आणि कोणाला ना सांगताना दुसऱ्या दिशेने जाऊन आपली जंग नेहमी त्यांनी जिंकलेली आहे. तर त्यांचेच विचारावर जाऊन आम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये, तर त्यांचेच विचारावर जाऊन आम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांचेच विचारावर चालून आमचे जे म्हणणं आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हे तिथेच बसणार आहे, त्याच्यात काही संदेह नाही, काही शक्य नाही आहे, कोणी डाऊटही घेऊ नये. जसा कॉर्पोरेशनचे इलेक्शन्स आमचे झाले, त्याच्यामध्ये आमची सत्ता जशी आली, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला ठरावच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा घेणार आहे की तिथे आम्हाला परमिशन त्या पद्धतीने पाहिजे म्हणून नियम कायद्याने जाऊ. पण हेही नक्की आहे की 19 फरवरीला माझी सगळ्यांना अपील आहे, आपण चांगल्या पद्धतीने 19 फरवरीच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव ज्या पद्धतीने आम्ही दरवर्षी साजरा करतो, आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळ्यांनी त्याच उत्साहाने आपण साजरं केलं पाहिजे आणि आपण सगळे करू. पण त्याच्यासोबत आपण सगळ्यांना शांततेची अपील मी करते. आणि याच्यासोबत हेही खरं आहे की दिशा ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं, दिशा हे आणि या पद्धतीने काम करून आपली जंग लढली पाहिजे आणि जिंकलो पाहिजे, ते आम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही त्या पद्धतीने करणार आहे.